ही मी आहे.
नाही ग बाळा.
ही मी आहे.
बर तूच आहे.
काय तू नाहीये.
बर.
तू तर मोठी साडी घालते रे.
पण मी छोटेपणी तुझ्या एवढी होते तेव्हाचा फोटो आहे ना माझा.
हा तर मी जेवायला काय बनवलंय?
मऊला शिंगोळे बनवले. हा, व्हेरी गुड.
वर बघ.
तेवढं नाही, तेवढं नाही, हा एवढंच.
हा हा.
वाव, व्हेरी गुड. किती शहाणी ग माझी मावती. थोडस बघ ना म्हणा, असं असं इतकं.
वर बघा थोडं वर. हा.
वाव, गुड गर्ल. असं असं.
आता माऊ कुठे लपली? माऊ कुठे लपली? ये माऊ कुठे गेली?
आई, आम्ही खूप थकलोय.
हा बस आता आराम करा, थोडं पाणी प्या. नमस्कार मैत्रिणींनो, मी रेणू तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आपलं यूट्यूब चॅनल आई पण भारी देवामध्ये. सो जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की आम्ही आलो आहोत नगरमध्ये, म्हणजे मी माहेरी आली आहे. आणि इकडे आले की कसं आरामच असतो, सगळं थोडंफार रिलॅक्स रुटीन असतं. आणि रुहीचं पण काहीतरी एक वेगळं रुटीन सुरू असतं इकडं. इकडचे तिचे फ्रेंड्स असतात, सगळं असतं. सो ती तर मस्त रमते, धिंगाणा घालते, सगळं काय करते मी तुम्हाला दाखवतेच तिचं इकडचं रुटीन कसं असतं, काय असतं. मेन म्हणजे खरं तर आज तिची कटिंग करायची आहे, कारण तिचे केस खूप वाढलेत आणि आईच तिची नेहमी कटिंग करते छान. तर म्हटलं की आज तिची कटिंग करणार आहोत, ते पण मी तुम्हाला दाखवते की कसे करतोय काय नाही ते. सो इकडे आम्ही काय काय करतो काय नाही ते एक तिचा डेली रुटीनचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तो व्हिडिओ शूट पण पाहायला विसरू नका. काय करते?
आजीला मी मदत करायला.
आजीला मदत करते? काय मदत करते?
सगळं साल काढलं मी, सगळे इथं ठेवलंय.
हो, सगळे साल काढून देते आजीला. Very good.
मांडी घाला कुठं.
सगळे कांद्याचे साल काढून देते बघ.
छोटी आहे. दुसरं
आईला मदत करत करतच तिचे तिचे सगळे फ्रेंड्स आलेले असतात, त्यांच्यासोबत तिचं खेळणं हे चालूच असतं दिवसभर.
का गेला रे?
<laughs>
माऊ पुन्हा स्टार्ट करायचा.
अरे स्टार्टिंग
माऊ इथं बस.
काय खेळताय तुम्ही?
चोर पोलीस.
कोण पोलीस आहे? तुम्ही चोर आहेत का?
हा,
आम्ही तिघं चोर दोघं पोलीस.
हा.
थांब प्रज्वल, थांबा.
अच्छा, दोन पोलीस.
बरं का, तुम्हाला मी देणार
हा.
चला, आपल्याला जेलमध्ये कैद केले आहेत दोघांनी.
नाही बरं का. ओय, बरं का, तुम्हाला मी हे देणार नाही बरं का.
माझ्याकडे हे दे, दाखव खड्डा.
हे पोलीस बसलेत का दोन?
चलो एक प्लॅन बनाव.
कधी येणार शोधायला?
ऐ थांब ना, मैं फर्स्ट.
मैं फर्स्ट,
अरे थांब, खड्डा खोदायला जायचंय.
सॉरी.
भागो. अरे येडे.
पोलिसांच्या हातूनच.
अरे पळ.
हे बघ. अगं दोघांना सापडत नाही, हे पळतात. सापडला एक चोर.
गाडीच्या वेळेस कोपरा लागेल बरं एकदम.
अगं लपून बसले सगळे, बघ कुठे हे कुठे लपलेत, कसे लपले ते बाई, लपले इथे लपलेत सगळे.
कुठं बसले बघा रे.
हे कुठे प्रज्वल आणि ते कुठे गेले?
काय माहिती कुठे दोघं लपून बसलेत का? कुठे गेले? लपून बसलेत. लपून बसा, लपून बसा. हा मी बघते काय करते.
पडद्याच्या तिकडं आज तर दुसरा.
आई, आम्ही खूप थकलोय.
हा बस आता आराम करा, थोडं पाणी प्या.
माझं पाणी कुठे? माझं पाणी गेलं.
हा देते थांब.
तिकट पाकट एक अडकूनच बसली. बाकीच्यांनी ओढलं पण ती बाहेर नाही पडली. नऊ नऊ मुंग्या माझ्या घरी आल्या होत्या. पाणी प्यायला उंच भांड्यावर चढल्या होत्या. पाय घसरून एक पाण्यात पडली. मी खूप
1 hour later.
आणि आज आईनी मस्त बनवलेत शेंगोळे, जे की रुहीला आवडतात आणि मलाही खूप आवडतात. तर म्हणून मग आज शेंगोळ्यांचा बेत आहे. आणि तेच तेच पोळी भाजी भाकरी खाऊन खूप कंटाळा येतो. तर माझं असं असतं की काहीतरी वेगळंच खावं इकडे आलं की. तर आईनी मस्त शेंगोळे बनवलेत, तर दाखवते मी कसे. मी याची रेसिपी ऑलरेडी शेअर केलेली आहे मागच्या व्हिडिओजमध्ये काही, तर तुम्ही ती जाऊन तिथे बघू शकता. तर आता मस्त आधी जेवण करतो आणि मग रुहीची कटिंग करतो. मस्त शेंगोळ्यांचा बेत होता आणि मला ना शेंगोळे हे खूप जास्त घट्ट आवडत नाही, त्याच्यात थोडीसे असे पातळ ते आवडतात, म्हणून मी नेहमी आईला सांगत असते की तू जास्त रस्सा बनव.
जेवायला काय बनवलंय?
माऊला शिंगोळे बनवले.
शेंगोळे आवडतात का माऊला?
आवडतात म्हणू? शेंगोळे आवडतात माऊला?
आवडतात.
अजून काय आवडतं माऊला?
काय करायचे मावची?
कटिंग करायची आहे.
कटिंग करायची, खूप डोल्यावर केस येत आहेत ना.
कशी करायची माऊ तुझी कटिंग? कशी करायची?
आईच्या काल मी हॅपी बर्थडे केलता होती.
हो
छान केस विंचते, काल केस कापले.
हो, आईचे केस कापले तू?
मी
कधी असतो तुझा बर्थडे सांग ना. बोल, किती फेब्रुवारी?
फेब्रुवारी 2.
22.
22.
आणि आईचं कधी असतो?
मार्च.
मार्च.
किती मार्च? 20 हा राईट.
25.
आणि अजून कोणाचा माहिती माऊला? पप्पाचा? माऊच्या? माऊच्या पप्पाचा कधी?
सप्टेंबर.
सप्टेंबर किती?
2.
4.
दोनच म्हणते.
4 सप्टेंबर.
आणि आजीचा?
हा.
आजीचा पण किती असतो? सप्टेंबर.
सप्टेंबर.
अजून सप्टेंबर किती?
4.
4.
कुठला?
अंडा कोणाचा असतो? त्या आईचा.
हो.
बरोबर मोठ्या मोठ्या पानावर.
हं?
मोठ्या पानावर.
मोठ्या पानावर अंडा असतो. मग पुन्हा
काय होतं पुढं?
सांग ना मला, तुला येतं ना ती?
मग ते बाहेर येते. तिला भूक लागली असते.
तिला भूक लागली, बाहेर येते. मग सूर्य हा?
असतो.
सूर्य हसतो, ती आळी बाहेर येते सकाळी सकाळी.
हो का? अच्छा, बघ मग पुन्हा पुन्हा काय करते?
काय करती?
ते तो एक
मंडेला एक ऍपल खाती.
म्हणजे ॲपल खाते.
अरे बापरे, अजून?
संडेला
संडे नाही, मंडे नंतर काय असतं? ट्युजडे. ट्युजडेला 2 पेअर खाते.
ट्युजडेला 2 पेर खाते.
हा, त्यानंतर काय असतं? वेनसडे. वेनसडेला तर ती काय खाती? 3-3 प्लम खाती.
बापरे, 3-3 खाती का?
खाऊन येते अशी इकडून थोडं थोडं.
बापरे, बघ कशी खाऊन यायला.
थर्सडेला तर 4-4 स्ट्रॉबेरी खाती.
बापरे, स्ट्रॉबेरी खाती का?
प्लम खाती.
मग फ्रायडेला काय खाती? फ्रायडेला 5-5 ऑरेंज खाती. हे जास्त आवडते म्हणून पटकन हे काढते.
हो का?
वॉटरमेलन, बनाना, चीजकेक, चीजकेक, लॉलीपॉप.
चीजकेक.
चिटकेक म्हणजे?
चीज केक ग.
चीजकेक.
<laughs> चीट केक.
चिटकेक, अच्छा.
एवढं सगळं खाती ती.
हो.
हो ना.
मला याच्यातलं काय आवडतं मग? तुला काय आवडतं याच्यात जास्त?
काय काय
तुला काय आवडतं सांग?
तुला एवढ्यातलं काय आवडतं सांग बरं?
खूप आवडतो मला.
काय ग पण?
मला हे आवडतं.
काय?
मला आईस्क्रीम आवडतं.
आईस्क्रीम.
तर आपण आईस्क्रीम आणू हा माऊला.
आणि माऊला तर हे पण आवडतं ना?
ते काय? होय, लॉलीपॉप काय झालं?
तिने तिचं पोट दुखायला लागलं, काय केलं तिने? खूप मोठं पान खाल्लं.
बापरे, किती पान खाऊन टाकलं ग माऊ तिने.
मग काय झालं पुढं? काय झालं? आळी तर केवढी मोठी झाली बघ.
बापरे, केवढी फुगली ग.
मग आळीनी घरच बांधलं तिच्या
किती छान घर बांधलं.
छान आहे.
छान आहे का? मग पुढे काय झालं?
अळीचं काय झालं ग?
आळीचं काय झालं? अय्यो, हे बटरफ्लाय.
काय आलं?
बटरफ्लाय.
हा, कसं करतोय मग बटरफ्लाय? रिंग घातली माऊ. Ring ring ring. कसं काल?
अरे अरे, दोन्ही हात नाही, एका हाताने का?
हा.
अजून
अजून म्हण. इथं बस करायचं. काय बरं विचार करायचा आहे? कसं करतात विचार? कसं करतात? कसं करतात विचार? हा, बोट. हा, कसं करायचं एक बोट? <laughs> कोणतं बोट? अक्षर लक्षात हा, असं असं एक बोट हे.
हे हे करायचं हे. एकच कर ना हे असं.
हे असं, हे असं उभं आलं.
करा. हा, म्हणा बरं.
हा, आता काय म्हणायचं?
नारद मुनी झाली माऊ शेंडी. माऊची शेंडीची नारद मुनी झाली. कशी शेंडी झाली बघ.
नारद मुनी कसा करतो मग?
नारायण नारायण.
काय म्हणतो? काय हातात घेतो ग?
चिपल्या.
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 हा, आणि काय म्हणतो?
काय काय म्हणतो?
नारायण.
नारायण.
थोडं थोडं टाका ना ते, त्या झाडाला काहीच नाहीये.
आईसोबतच रूही पप्पांच्याही मागे मागेच असते आणि पप्पा जसं झाडांना पाणी देतात तसं तिलाही द्यायचं असतं. इनफॅक्ट तीच सगळ्या झाडांना आजकाल पाणी देते.
इकडे नको, हा याला टाका. हा छान छान. आजोबा सांगतात त्याच झाडाला टाक. हा वा वा, थोडं थोडं द्या तिला.
सगळं टाकलं तरी काही नाही.
हा किती केस वाढले बघा, किती मोठे झालेत, फार डोळ्यापर्यंत येत आहेत.
दर 6 महिन्याला आम्ही रूहीची कटिंग ही करतोच करतो, कारण की ऑलरेडी तिचे खूप कर्ली हेअर्स आहेत आणि तिची हेअर ग्रोथ पण खूप जास्त आहे.
टीव्ही लावून कसं, टीव्ही लावल्यामुळे बरं लक्ष नाही.
सो नेहमी 6 महिन्यांनी ते हेअर कटिंग ही चालूच असते, पण यावेळेस जरा जास्तच वाढले होते. पण ती करू देईल की नाही हे याचा डाऊट आम्हाला कायम असतो, म्हणून मस्त TV समोर लावून दिला होता, जे बघण्यात ती गुंग होती आणि मग तिची कटिंग करायला घेतली.
आव म्हणा वर नाही पिलू, खाली बघ ना थोडं, खाली बघ ना म्हणा, थोडं थोडं खाली बघ,
वर नाही बघायचं, खाली बघायचं, खाली खाली बघा, असं खाली खाली वाका, खाली वाक, मान खाली घे, मान.
TV लावला तरी ती न हालता थांबेल की नाही हा डाऊट होताच, पण तरी तिने बऱ्यापैकी कॉपरेट केलं आणि छान कटिंग करू दिली, म्हणजे ती बिलकुल हलली वगैरे नाही.
छान ग, साईडनी मग किती मोठे केस कमी झाले तुझे आता, मस्त छान छान.
असं बघ. हा व्हेरी गुड.
वर बघ, हा हा,
तेवढं नाही, तेवढं नाही, हा एवढंच. वाव व्हेरी गुड. किती शहाणी ग माझी मावती. थोडंसं बघ ना म्हणा, असं असं इतकं.
वर बघा, थोडं वर, हा.
वाव गुड गर्ल. असंच असंच हा म्हणा, असंच थांब. वर वर बघ म्हणा, म्हणा वर बघ, वर.
डोळ्यावर आलंच नाही, डोळ्यावर आलंच नाही मावच्या तर आता.
नाही येत आता, येत नाही. म्हणा वर बघ, वर बघ थोडंसं.
वर बघा, वर बघा.
आता कमी झाले भाऊ, इतकं नाही, इतकं असा. व्हेरी गुड. थोडंसं राहिलं म्हणा.
तुला बघायचं का आरशात किती छान दिसेल तू, बघायचं का म्हणू? आरशात बघ तू किती सुंदर सुंदर केस झाले तुझे आता. कशी दिसतेय ग? हा छान दिसतेय, छान दिसतेय बाळा तू, खूप छोटं बाळच दिसतीय आता एकदमच. छान आहे ना, किती छान कट केले आजीने ना.
हां कुठे गेली पिलू?
वा, माझ्यासारखे दिसायला लागले ना लहानपणी, म्हणून मी अशीच दिसत होते, आता जास्त माझ्यासारखं दिसायला, कटिंग पण तशीच झाली.
अशा तुला असंच करत.
तर चला कपडे चेंज करू, चला
काय करू आता? काय व्हायचं
आता तू छान छान कपडे चेंज करू, चला.
आता? काय व्हायलं आता? काय लिहायचं?
नाही
काय पोरं आहेत खाली? हो काय आवाज आला मला पुढ्यांचा, पुढ्यांचा आवाज आला मला.
नाही, पोरांचा आवाज आला का?
त्या पुढे दीदीच्या सगळ्या दादाच्या, सगळे दादा होते ना.
नाही आता तर कोणीच नाही खाली.
हेच की. चल, मी आहे, मी सीता बांधलेली आहे.
तू नाही ग, ही मी आहे ग. मी लहान होते ना तेव्हाची मी आहे ग.
नाही, ही मी
किती छान आहे ग मी.
नाही, मी आहे.
तू कधी काढला असा फोटो सांग बरं मला.
हे काय, मी किती छान आहे.
हा, तू वेगळी दिसते, ही तर वेगळी दिसते. बघू बरं असं तर बरं कसे कोण दिसतं बघू बरं. सेम सेम दिसतं का ग?
मी दिसे
नाही, ही तर वेगळीच दिसायला लागली ग. बघ बरं असं बघ, असं तर.
मीच आहे. आ लागला ना.
ही वेगळी आहे, तू वेगळी आहे. ही तर आई आहे, ही तू आहे. बघ आईचे गाल मोठे, तुझे छोटे आहेत.
कुठे मोठे कुठे मोठे?
आई छोटी होती ना तेव्हाचा फोटो आहे हा.
ही मी आहे.
नाही ग बाळा.
ही मी आहे.
बर तूच आहे.
काय तू नाही आहे.
बर,
तू तर मोठी साडी घालते रे. मी
पण मी छोटेपणी तुझ्या एवढी होते तेव्हाचा फोटो आहे ना माझा.
हा तर मीच आहे. माझे डोळे छोटे छोटे आहेत.
तुझे डोळे छोटे छोटे?
तुझे तर मोठे.
हा, आईचे तर मोठे मोठे आहेत.
माझे
आमचे छोटे आहेत का?
हा माझे होते तो छोटे.
बर,
आणि
तू कटिंग केली कळलं का सगळ्यांना? हा
कळलं.
कळलं. चल चल आजोबा खाऊ घालतायत, चल.
अरे नाही, आता आता डोळ्यावर.
आता डोळ्यावरच येत नाहीत,
तुझ्या डोळ्यावर येते.
माझ्या डोळ्यावर येतात.
छोटं पण कापून मोठं पण कापून आपलं.
त्यानंतर संध्याकाळी आम्ही गेलो रूहीसाठी शॉपिंग करायला, म्हणजेच रूहीसाठीच काही क्लोथ्स आम्हाला बघायचे होते, म्हणून मग आम्ही गेलेलो बाहेर.
किती छान बाळ आहे बघ.
काही गट्टू गट्टू बाळ.
हे तिचं काहीतरी बघत असेल, तिला काय पाहिजे.
तेच बघायली ना ते.
नाही हो, काय पाहिजे? लगेच बरं. हा काय बिबट्या आहे का?
वाक्या वाक्या बिबट्या आहे.
हो, बिबट्या अंगावर येईल ना तुझ्या.
नाही, मी तर
ए तुझ्याकडे असं आहे ना का कबड? हे असं.
आई मला घसरगुंडी पाहिजे आणि त्याला घसरायचं.
कुठे? ते छोट्या मुलांचं आहे ग.
आई
हे असे
आई मला घसरगुंडी पाहिजे, त्याला घसरायचं.
काय?
त्रिकोण सारखे असे छान आहेत ग, है ना?
त्यानंतर आम्ही गेलेलो फनकी लँड, असे इंडोर बॉल गेम खेळण्यासाठीचं प्लेस होतं तिथे, जे की रूहीला खूप आवडतं तिथे जाऊन खेळायला.
जा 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 पळा. ये. आता बघा 2 मिनिटात उतरते, सगळं आधी फिरून येते. कुठे गेली माऊ? कुठे गेली?
आली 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 माऊ.
तिकडे जा तिकडे. हा चला हे बघ इकडे इकडे. हा जा. हा ये खाली बॉल मध्ये.
तुला इथं सोडते, ये. वरतून माऊ, वरतून वरतून सोड.
लपली आता माऊ कुठे लपली? माऊ कुठे लपली? ये माऊ कुठे गेली?
हळूहळू.
हे तर आवडीचं काम आहे. रेतीसारखं गेलं. काय दाणे आहेत का ग? कशाचे दाणे? जवस
नाही, जवस नाही, वेगळाच आहे काय ते.
काहीतरी वेगळंच आहे ते तर. बॉक्सिंग सारखंच आहे.
हा,
बरं चालला.
हा बसा, हा बसा बसा, हा बस बस बस, बरोबर आहे, बस बस ना, खाली धर, हा खाली धर, हा धर.
ए खाली ते किती मस्त आहे. मारा अरे मारा मारा रे.
चल वहिनी, हो. बोल.
हम्म हम्म हम्म. जुई जुई जुई.
वा.
हाय करेल. पाय पाय पकडा काय नाही असं टाकलं.
पाय धर, पाय धर त्याच्यावर.
हेलिकॉप्टर बसला.
रूही तर काही तिथून यायचं नाव घेत नव्हती आणि तिच्यासोबत मी आणि आईने देखील खूप एन्जॉय केलं. त्यानंतर आम्हाला लागली होती खूप भूक, म्हणून तिथे शेजारीच असलेले वेगवेगळ्या रेस्टॉरंटमध्ये आम्ही गेलो आणि आमच्या मनासारखं छान छान फूड आम्ही ट्राय केलं आणि एन्जॉय केलं.
मज्जा चालली आहे मावशी तर.
चांगलं चांगलं.
काय चांगलं.
काय म्हणा?
हम्म.
खायचं?
आता हे
हे पण खा ना थोडं. आजीला खाऊ घाल ना, आजीला खाऊ.
माऊला खाऊ घाल. वाव, छान आहे.
कसं आईस्क्रीम? हा?
नंतर आम्ही आलो घरी आणि खाली भेटला तिचा फ्रेंड, जो की मस्त गाडी चालवत होता आणि गाडीमध्ये रूही त्याच्यासोबत बसून मस्त राईड करत होती.
बघ किती छान गाडी चालवते ग.
अरे गाडी आली.
अरे गाडी आली म्हणून रिव्हर्स घेत छान वळवतोय. पार्क करा गाडी, पार्क करा इकडे, गाडी पार्क करा. हो मस्त, किती छान गाडी चालवतो तू.
सो हा व्हिडिओ इथंच एंड करते. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. बाय.